आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
जलसंपदा अधिकाऱ्यांच्या लापरवाहीमुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. सांगली जिल्हा तालुका खानापूर, भाळवणी व रामापूर, कमळापूर या गावाच्या येरळा नदी पात्रात पाटबंधारे व जलसंपदा खात्यांकडून बंधारे बांधण्यात आले आहेत आणि या बंधाऱ्यांवरती जलसंपदा विभाग खानापूर तालुका अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे बंधाऱ्यांचे दार न उघडल्याने या भागातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेत तर नदीपात्रात पाण्यासाठी टाकलेल्या मोटारी पायपासह वाहून गेल्यात. जर का वेळेवर या बंधाऱ्यांचे दार खुले केले असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले नसते. या झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीला जबाबदार कोण असेल तर ते जलसंपदा अधिकारी आहे, कारण त्यांनी वेळेत पाणी जाण्याची वाट केली असती तर या शेतकऱ्यांचे जे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे कदाचित ते झाले नसते. यातीलच एक शेतकरी संतोष माने, राहणार रामापूर, बघा काय म्हणाले.
ही आहे येरळामाई आणि हा जो आहे तो महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाच्या माध्यमातून बांधण्यात आलेला हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा. या बंधाऱ्याची शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे पाच जून ते सात जानेवारी या कालखंडामध्ये पूर्ण ही दारी काढायची आहेत. पाच जानेवारी पाच जून ते सात जानेवारी अखेरपर्यंत ही दारी काढायची आहेत. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर ह्या नदीला महापूर आला जातो. महापुरामध्ये अनेक लोकांच्या नदीकाठाला मोटर असतात आणि ह्या बंधाऱ्याची दारी न काढल्यामुळे अनेक लोकांच्या पाईपलाईनी, मोटरा, केबल वाहून जाण्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशाच पद्धतीचा रामापूर आणि हा भाळवणीचा बंधारा, हे दोन बंधारा आहेत आणि ह्या बंधाऱ्याची शासनाच्या जलसंपदा विभागाच्या माध्यमातून याची देखरेख ज्या व्यक्तीकडे आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे आहे, ज्या अधिकाऱ्याकडे आहे, त्या अधिकाऱ्यांनी पाच जून ते सात जानेवारी अखेर ही दारी न काढल्यामुळे असा पाण्याचा प्रवाह वाढून अनेक शेतकऱ्यांचे मोटरा, पाईपलाईन वाहून जातात. तसेच ही दारी न काढल्यामुळे भाळवणी ते विटामार्गी जाणारा इस्लामपूर शेरगाव रोड हा आज पाण्याखाली गेलेला आहे. तसेच मी रामापूर गावचा रहिवासी आहे. रामापूरमध्ये बी हीच प्रा प्रादुर्भाव उद्भव उद्भवलेला आहे. रामापूरचे गेले अनेक दिवसापासून इस्लामपूरला जाणाऱ्या रोड वाहतुकीवरती पूर्ण पाणी असल्यामुळे पूर्ण रोड पाण्याखाली गेलेला आहे आणि मी शासनानं तात्काळ याची दखल घेऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कळवून या कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत याची तात्काळ दारे काढावी, कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, एखाद्याची मळी वाहून जाऊ नये आणि जर अशी कोणाची मोटर पाईपलाईन कोणाची मळी वाहून गेली असेल तर त्यांनी मी संतोष माने माझ्याकडे लिखित तक्रार अर्ज करावा, मी त्यांना मोटर जे काही त्यांचं नुकसान झालेलं आहे ते भरपाई मिळवून देईन. भाळवणी ते शिरगाव फाटा आथवे इस्लामपूर मार्गे जाणारा हा रोड आहे आणि या रोडवरून वाहणारी ही प्रवाहाची येरळामाई आणि या येरळामाईच्या नदीपात्रावरतीच कोल्हापूर पद्धतीचे दोन बंधारे आहेत, एक भाळवणीचा बंधारा आणि एक रामापूरचा बंधारा. या बंधाऱ्याची जलसंपदा विभागाने वेळेमध्ये दारी काढलेली नाहीत, या कारणामुळे या रोडवर पाण्याचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. लोकांची गैरसोय होत आहे, शेतकऱ्यांची गैरसोय झालेली आहे, आज विद्यार्थ्यांचीही गैरसोय झालेली आहे. याला कारण फक्त जलसंपदा विभाग आहे. जलसंपदा विभागाने जर वेळेमध्ये कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची जर दारी काढली असती तर नदीपात्रामध्ये रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा असा पाण्याचा प्रादुर्भाव आला नसता. यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज बंधाऱ्यामध्ये दारी लावल्यामुळे त्या बंधाऱ्यावरून पाणी पडून पाण्याचा प्रवाह वाढत आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मोटरा वाहून गेलेल्या आहेत. यामुळे ज्या लोकांच्या ज्या शेतकऱ्यांच्या मोटरा वाहून गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना जलसंपदा विभागाकडून मोटरा देण्यात याव्या ही आमची कळकळीची विनंती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.